Murtijapur तालुक्यात भक्तिमय वातावरणात व धूमधडाक्यात आदिशक्तीचे आगमन झाले होते. धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांनी नवरात्रोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान मंगळवारी चार ऑक्टोबरपासून तालुक्यात ठिकठिकाणी बोल अंबे माता की जयघोषात आदिशक्तीला निरोप देण्यास सुरुवात करण्यात आली. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून यावेळी माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांच्या वतीने पोलिसांचा ठिकठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला. कोरोना निर्बंधामुळे दोन ते तीन वर्ष उत्सव साधेपणाने साजरा करावा लागला. मात्र यंदा निर्बंध हटताच उत्सवाची जोरदार तयारी करण्यात आली. या अनुषंगाने यंदा तिथीनुसार सव्वीस सप्टेंबर रोजी आदिशक्तीचे धूमधडाक्यात आगमन झाले. दुर्गा मातेच्या स्थापनेनंतर गेले नवरात्रीचे नऊ दिवस सर्वत्र आनंद व उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ठिकठिकाणी आकर्षक रोषणाई करण्यात आली. तालुक्यात नव्हे तर इतर ठिकाणाहून देखील भाविकांनी गर्दी केली. सहा ऑक्टोबरपासून दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आदिशक्तीला ढोल ताशा, बँड, डीजेच्या गजरात निरोप दिला. गावातील आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेल्या केशवभारती दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने सर्वत्र मिरवणूक काढून विसर्जनाला सुरुवात करण्यात आली. सोबत हनुमान मंडळ, नवयुवक मंडळ, बालक मंडळ, पद्मिनी दुर्गा उत्सव मंडळाच्या महिलांसह सरपंच अतुल वाट, राव राठोड, तेली समाज संघटना जिल्हाध्यक्ष तथा भाजपाचे सर्कल प्रमुख संतोष शिरभाते, केशव भारती संस्थानचे अध्यक्ष देविदास चर्जन, तंटामुक्तीचे अध्यक्ष श्रावण दावेदार, सुरेश मालानी आदींसह दुर्गा उत्सव कार्यकर्त्यांनी मिरवणुकीत सहभाग घेतला. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.